भंडाऱ्यात गाळमुक्त अभियानाला सुरुवात झाली आहे. आमदार परिणय फुकेंनी जेसीबी चालवत सुरुवात केली. जिल्ह्यातील दोनशे तलाव गाळमुक्त होणार आहेत. भंडाऱ्याच्या परसोटोला येथे आमदार परिणय फुकेंनी जेसीबी चालवत गाळमुक्त अभियानाला सुरुवात केली. नाम फाउंडेशनच्या सहकार्यानं भंडारा जिल्ह्यातील दोनशे तलाव हे गाळमुक्त केले जाणार आहेत. त्यामुळे भंडाऱ्यामध्ये जिल्ह्यातील दोनशे तलाव हे गाळमुक्त करण्यासाठी आता अभियान राबवलं जात आहे आणि भंडाऱ्यामध्ये या अभियानाला आता सुरुवात झाल्याची माहिती सध्या समोर येते. आमदार परिणय फुके यांनी जेसीबी चालवत या अभियानाला सुरुवात केली आहे. तर जिल्ह्यातील दोनशे तलाव हे गाळमुक्त केले जाणार आहे. आगामी पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर आता तलाव गाळमुक्त करण्यासाठी अभियान हे राबवलं जात आहे. आमदार परिणय फुके यांनी जेसीबी चालवत या अभियानाला सुरुवात केली आहे. सोलापूर.